सिन्नरची लेक पूजा लोंढे हिच्यावर तिच्या सासरच्यांनी केलेल्या अत्याचारामुळे दोन निष्पाप जीवांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्याचा रोष संपूर्ण तालुक्यातून व्यक्त होत आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच तिची हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी तालुकावासियांनी शनिवार दिनांक 31 जुलै रोजी कॅन्डल मार्च काढून पूजाला आदरांजली वाहिली. कोपरगाव येथील मेहत्रे कुटुंबियांनी सिन्नरच्या लेकीचा केलेला छळ व त्यातून घडवून आणलेली हत्या या घटनेचे तीव्र पडसाद सिन्नरमध्ये उमटले असून सर्वच स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तसेच संबंधितांना फाशी देण्यात यावी या मागणीने जोर धरला आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच पूजा हिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी सिन्नरकर शनिवार दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र आले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर या घटनेचा राग दिसत होता. सर्वांनी येथून कॅन्डल मार्च काढून निषेध मोर्चा काढला. सर्वजणांनी शहरातील हुतात्मा स्तंभ परिसरात कॅन्डल पेटवून पूजा हिला श्रद्धांजली वाहिली व तिच्या सासरकडच्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी शोकसभेतून करण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
आपल्या या सिन्नरची गरिबाची एक लाडकी लेक, तिची अशी क्रूर हत्या झालेली आहे कोपरगाव इथे आणि आम्ही दोन्ही ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर या महाराष्ट्र सरकारने या जर हलगर्जीपणा केला तर आम्ही बाकीची पुढची कारवाई आम्ही कुठे करायची, कशी करायची आम्ही बघू. महिलांची शक्ती पाहण्याचं काही कारण नाही आणि ही गरिबाच्या लेकीला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर आज हिला मारून आणि नंतर तिच्यावर राखेल ओतण्यात आलं, तिचा आवाज बंद केला आणि वरून तिला खोटं सांगून 3 दिवस दवाखान्यात ठेवलं. ती घरीच मेलेली होती आणि तिला खोटं सांगून दवाखान्यात ठेवलं आणि हे एकदम खोटं कृत्य केलेलं आहे. आणि जर पोलीस शासन आम्हाला मदत करत नसेल तर आम्ही आमच्या हातात आम्ही कायदा घेऊ आणि यांना कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही पण महिला आणि या जागर शक्तीचा आज आमच्या मेसेजवर आम्ही कोपरगावला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला 3 दिवसात वायदा केलेला आहे. तिचे सासू सासरे यांना जेलमध्ये ठेवण्याचा त्यांनी अजून आम्हाला निरोप आलेला नाही. तर आम्हाला आमची त्यांनी दिशाभूल करू नये, आम्ही यांना सोडणार नाही. आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा फाशीची शिक्षा झाली, आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही कुठल्याही कोर्टापर्यंत जायला तयार आहे, कुठल्याही शासनाची आम्ही कुठलीही दखल घ्यायला तयार आहे. आम्ही पाठपुरावा करू आणि आमच्या पूजा दिदीला न्याय मिळवून देऊ. असे या गरिबाची लेक आम्ही जर नाशिक जिल्ह्यात लोंढे गल्ली जर म्हटलं तर आम्हाला लोंढे गल्लीचं भूषण आहे, आमच्या सिन्नरची शान आहे लोंढे गल्ली म्हणजे. आणि आमच्या लोंढे गल्लीचे लोंढ्यांची मुलगी जाणं म्हणजे आमचा स्त्रियांचा अपमान आहे. तो अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. तरी आम्ही कधीही तिला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. पूजाला माझी भावपूर्ण श्रद्धांजली. आपल्या सिन्नर तालुक्यातील या कन्येला न्याय देण्यासाठी आपण सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व महिला बहीण भगिनींनी आणि सर्व तरुण मुली मुलांनी आपण कोपरगाव इथे जायचं आहे आणि आपल्याला एक मोठा मूक मोर्चा काढायचा आहे. तर सर्वांनी इथं 10 वाजता जमावे, आपण 11 वाजेपर्यंत कोपरगाव इथे पोहोचलो पाहिजे. अशा टायमात सर्वांनी तयारी करून यावी ही विनंती.
आमची सिन्नरची लाडकी पूजा, लोंढे गल्लीतली आमची पूजा, सगळ्यांची लाडकी पूजा, तिचा न्याय, हा न्याय मिळायलाच पाहिजे. सगळ्यांनी मिळून एवढ्यांनी आम्ही कॅन्डल मोर्चा काढलेला आहे. याच्यावर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढची पण तयारी केलेली आहे. हे एवढं हे करा, एवढ्यांनी असं माहीत करा.
आपल्या सिन्नरची माझी बहीण, आपल्या सर्वांची बहीण पूजा हिला घरून घरी जाळण्यात आलं आणि तिच्यावर एक जोर जबरदस्ती करून तिला मारण्यात आलं आणि तिची हत्या केली. याचा आम्ही सर्व निषेध करतो आणि तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून तिला न्याय मिळवूनच देऊ. आणि सरकारने जर याच्यावर लवकर कडक कारवाई केली नाही तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
सिन्नरची लाडकी लेक म्हणजे पूजा लोंढे हिचं खूप क्रूर, एकदम क्रूर यांनी हत्या करण्यात आलेली आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की त्याला फाशी झाली पाहिजे. त्याला फाशी कदापि नाही झाली पाहिजे. जसं तिला केलंय तसं त्याच्याशी पण केलं पाहिजे. त्याला पण पेट्रोल डिझेल काय असेल ते टाकून त्याला पण जाळलंच गेलं पाहिजे. कुणी असं नाही म्हटलं पाहिजे त्याला फाशी झाली पाहिजे. जेवढा तिने यातना भोगलंय तेवढं त्याला भोगायलाच पाहिजे.
पूजा ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी होती. खूप कष्टाळू, खूप हुशार आणि खूप सज्जन मुलगी होती. तिला गरिबाच्या घरी दिलं कारण माझी बहीणच गरीब होती. पैसेवाले बघणार एवढी ऐपत त्यांच्याजवळ नव्हती आणि गरीब घरात दिली म्हणून मुलीला असं वागणूक द्यायची हे काही बरोबर नाही आहे की लोकाच्या मुलीला जाळून मारून टाकणे, फाशी लावणे, विष पाजणे हा त्यांचा अधिकार नाही आहे. हा लग्न करून घेऊन जातात, कशासाठी घेऊन जातात? जाळून मारायला, फाशी द्यायला, विष पाजून मरायला? हा काही अधिकार नाही आहे त्यांना असं करण्याचा. आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे, नाही तर नाही फाशी झाली ना आम्ही त्याला जिवंत जाळू. जशी माझी लेक जाळली ना तसे त्याला जाळू आम्ही. आम्ही पण काही कमी नाहीये.
मला न्याय पाहिजे माझ्या मुलीसाठी. त्या नराधमाने माझ्या मुलीला जसं जिवंत जाळलं तसं त्याला पण जिवंत जाळा, एवढीच माझी सरकारकडे आणि सगळ्या बंधू भगिनींकडे प्रार्थना आहे.
आपण बघितलं की पूजा लोंढेच्या किती निगृणपणे हत्या करण्यात आली आहे. या सर्वांचा आपण जाहीर निषेध करत आहोत आणि आमच्या बचत गटाच्या माध्यमातून देखील आपण जाहीर निषेध करत आहोत. असं नाही की गरीब स्त्रियांनाच जाळून मारलं जातं, श्रीमंत मुलींना देखील तेवढाच त्रास होतो, तेवढाच सासूरवासही केला जातो. वारंवार हुंड्याची मागणी केली जाते, घरातून हाकलून लावलं जातं, त्या महिलेवर अन्याय अत्याचार केला जातो. इथून पुढे सर्व नागरिकांनी अशीच सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि आम्ही देखील महिला बचत गटाच्या माध्यमातून NULM अभियानाच्या माध्यमातून पूजा लोंढेची साथ देणार आहोत.
पूजा माझ्या एजची होती तर, आणि हे जे काही पण झालं आहे ते सिन्नरमध्ये प्रत्येकजण म्हणजे आता आमच्या एजच्या आहेत, तर मग पूजासोबत जे झालं आहे ते सगळ्यांनी प्लीज प्लीज महाराष्ट्र गव्हर्मेंटपर्यंत हे पोहोचवा आणि प्लीज ह्याच्याबद्दल काहीतरी करा, कारण की आज एक जण अशी झाली आहे आणि खूप जणांसोबत होऊ शकतो.